घेऊयात घेऊयात. घेतला. हा छान होते ते कालचे. सो चला आता आपली पेढा घेतलाय, आता जाऊयात. म्हणजे पेढाचे मोदक आहेत तर ते घेतलेत.
पेडाचे शेप मध्ये मोदक आहेत.
दरवर्षी मी कणकेचे मोदक घेऊन जाते, कारण मुलाच्या सासूबाई कोकणच्या आहेत ना, तर त्या सगळ्या कोकण स्टाईल करतात, म्हणून मी आपला गावरान तडका सोलापुरी सातारा तर घेऊन जाते. पण ह्यावर्षी मला जमलं नाही करायला, कारण काल भरपूर मोदक झाले होते आणि मग आज कणकेचे मोदक संध्याकाळी करेन. इकडे जास्त करून तांदळाचेच मोदक खातात. तर चल आता थोडेसे दुर्वा घेऊत, फुलं तर घेतलेली आहेत मी. जाऊया आणि गार्डनमधून जातोय, कारण शनी गार्डनच्या पुढेच मृणालचं घर आहे. चला अरे कुठे चालले तू? मृणाल आंटीकडे. मृणाल आंटीकडे. ओके, मृणाल आंटीच्या घरी जाऊया. आता मृणाल आंटीचा गड चढायचा ना, तीन माळ. मृणाल आंटीची रांगोळी. कधी कधी गेली बाबा? अच्छा, ये मस्त झाला ना आता. शेरूला खूप दिवस ओळखत नाही. शेरा, मम्मा कुठे गेली? मी साडी इस्त्री केली.
आता तुझीच आठवण काढत होतो आम्ही. मी नेहा आधी जस्ट केली नेहा.
म्हणजे काय तो शैतान का नाम लिया शैतान हाजीर.
म्हटलं अगं हे रुपाली, मला वाटलं तुला पिरियड आले काय तू बोलली.
असं होणारच का? काकूंचं गणपती बाप्पा आणि भाजी खायला मी नाही येणार असं.
मग
मग काय, इकडे बघा. अगं तू साडी अगो एवढं घरी एवढं स्वयंपाक मी पण संध्याकाळीच घालणार आहे.
संध्याकाळी घाल.
काय झालं का रागवतोय? नाही रागवत, आता तर गळ्यात पडला.
ते कांदे क्यूट.
हात फिरव म्हणतात. आमचे लाडोबाच्या आधी लाड करावं लागतात ना. हे बघ, हे आमचं लाडोबा याला लाड करावं लागतं, नाही तर हा भुंकतो. आमची स्लिम ट्रीम बघा, फॉरेनची बाई, फॉरेनची बाई,
फॉरेनची बाई,
फॉरेन बिरेनची काय नाही आपलं कुठला फॉरेन फॉरेन बिरेनची नाही, आपलं सोलापुरी तडका ना गावरान.
फॉरेनची बाई पुऱ्या तळते.
सोलापूरची माणसं कुठेही जाऊ दे ओळखायला येतात.
शेंगदाण्याचं तेल.
शेंगदाण्याचं तेल. हे आमची हे सोलापूरचे दोन माणसं आहेत गावाकडची. जगाच्या पाठीवर कुठेही जाऊ ना ओळखायला येतं. शेंगदाण्याचं तेल. ही झुमकावाली पोरं. अरे साडी तेच झालं माझं, मी आता संध्याकाळी घालूयात मग. गरमागरम पुरी खायला या, पुरी भाजी.
या पुरी खायला, पुरी भाजी.
तर आता दादी आणि ते आलेत की आणि आज तुझी घरी. मिगी बघा केवढा झाला. आता स्कूलचा अभ्यास जास्त होतो ना. घरी आपला गणपती बाप्पाला, गणपतीला जो कैसे हो सगळे गणपती. तर ये है हमारी ओबरॉय आंटी. तर या आमच्या एव्हरग्रीन ओबरॉय आंटी फ्रेंड्स. तर या आमच्या एव्हरग्रीन ओबरॉय आंटी, पंजाबी आंटी. मैं भी पंजाब की कुड़ी लगती हूँ.
गलती है बिल्कुल, वो तो है, मैच करेंगे ना, है ना?
मी यांच्या झुंडमध्ये सामील होते. तर यांचं खूप छान आहेत ग्रुप. मृणालच्या सासूबाईंच्या मैत्रिणी आहेत त्या. त्याच्यात आमच्या पण आहेत गार्डन फ्रेंड्स. तर चल, आंटी आणि ते सगळे. Hello aunty.
हाय.
अच्छा, हां, ठीक आहे. हे आमची एव्हरग्रीन दादी आणि इकडे सगळं आम्ही.
अरे नहीं, अरे नहीं बाबा, नहीं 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 आंटी, नहीं.
आता सगळे मदतीचे हात. आंटी, रहने दो, हम लोग करेंगे. आप सब लोग बाहर जाके बैठ जाओ.
सब लोग जाओ, मैं अकेली करूंगी इधर.
अरे ओके हो, अमेरिकेची बाई, तू गप्प बस. ये देखो आंटी, बाल देखो.
नहीं, अमेरिका बाल, अमेरिके वाला की स्टाइल है.
अमेरिकेची बाई आहे का?
हाँ आंटी.
शायनिंग मारू नको. सोलापुरी तडका.
क्यों कटाई? कटाई अभी क्या मेंटेन करना भी पड़ता है ना उसको.
अरे बापरे, मस्त पालते रे यार.
तुम वीडियो बना रही हो?
हा.
बस एक ही काम.
हा.
अरे, कहना क्या चाहते हो?
तू वाढ चल, किंवा मी तळायला घेते.
पुऱ्या कर.
हा, मी पुऱ्या तळते, थांब.
तू बाई तर काय करू नको ग.
हो सारे.
चलो.
अगं आंटी, तुम्ही थांबा का गं?
हाँ, सब अलग चालू है.
तिला सगळीकडे आपलं काम चालू केलं पाहिजे ना.
हा, सगळ्या आपल्या गार्डन फ्रेंड्स आहेत एव्हर ग्रीन. 8 ते किती?
7 से 9 बैठते हैं.
हा.
हाँ, जब तक वॉचमैन निकालता नहीं है, सीटी नहीं बजाता, हम लोग उठते नहीं है.
हा, तरच गार्डनमध्ये बसतात आणि काय करतात गार्डनमध्ये?
हम
सब तीर्थ यात्रा जाते हैं.
हा.
हम लोग कहाँ कहाँ घूम के आते हैं. 9 बजे के बाद सब अपने अपने घर घूम चले जाओ बस वो.
येस. काहीतरी बोला ह्यांना.
नाही, तुम्ही बोलला पुष्कळ झालं.
चलो.
आता मेजॉरिटी ज्यादा झाली ना.
हो.
अब हम लोग कुछ नहीं बोलेंगे, मेजॉरिटी ज्यादा होगा. गैरसमज आहे की ह्या काम करत नाहीत,
आम्ही काम करत नाही.
तर आम्ही खूप काम करतो.
नुसते काय सेल्फी काढतात, फोटो काढतात, मेकअप तर आपण करत नाही.
नुसते बसतात, सेल्फी काढतात, फोटो काढतात, व्हिडिओ काढतात. मेकअप तर आम्ही करतच नाही आहे, पण आम्ही खूप काम करतो. यही है हमारा.
फिरतात फिरतात.
आणि फिरतात. इथे येऊन बघा काय पिट्टा पडतोय ना.
ज्यांना असं वाटतं की आम्ही काही काम करत नाही, नुसतं सेल्फी काढतो, फोटो काढतो, तर असं नाही आहे. आम्ही सगळे राडे पण सांभाळतो ना, फक्त आमची मॅनेजमेंट चांगली असल्यामुळे आम्ही एन्जॉय करतो ना म्हणाला लाईफ. तर असं पाहिजे. तर ज्यांना असं वाटतंय की यांना काही कामं नसतात, नुसते सेल्फी काढतात, फिरतात, व्हिडिओ बनवतात, तर असं नाही आहे. हे सगळं करून आम्ही व्हिडिओ बनवतो. हो, आणि नाही नाही, सगळ्यात मोठे प्रूफ आमचे सासू आहेत.
मी मोठी प्रूफ आहे.
तो हमारे सासू माँ सबसे बडे प्रूफ है ना मॅडम. साडी घालून आली हो. हो, छान. वर्षी टोचते का साडी घाल म्हणून? आणि आम्ही साड्या नाही घातल्या.
नाही, मी घालणार आहे नीला संध्याकाळी.
मी पण घालणार आहे संध्याकाळी. ती बाप्पा असली की नाही घालता येत ग, पण मग हिची पण खूप अपघात. बघा, मोदक काढून ठेवलेत माझ्या.
भजी घेतली का?
ब्लॉग दा मैत्री प्रेम. पोरी बघा, ह्या सगळ्या सोलापूरच्या शेंगदाणे
शेंगदाण्याचं तेल.
तेल आणि हे सगळे गव्हाचे मोदकाचे लवर आहेत, बरोबर ना नीलम?
ऋषीने ब्लॉग नाही केला आणि माझा ब्लॉग झाला करून तिच्यासोबत.
ऐक ना नीलम, आपले सोलापुरी आपले गव्हाचे मोदक कसे लागतात सांग. गव्हाचे
ते खरं खूप चांगलं लागतं, त्याला खरंच चव आहे.
चव असते आणि त्याला वेगळंच छान लागतं.
पण हे कोकणाच्या लोकांना मग ते चांगलं नाही वाटणार आहे.
हा, नाही म्हणजे त्यांना ते त्या स्टाईलमध्ये त्यांना हे, पण आपल्याला आपल्या म्हणजे ज्यांना त्यांना आपल्याच पद्धती आवडते ना असं.
त्यांना गव्हाच्या आपल्याला त्यांना तांदळाचे आवडतात आणि आपल्याला गव्हाचे आवडतात.
त्यांना गव्हाचे नाहीत आवडत. हो.
हे बघ, माझं तर तुंतून आहे इकडे. असं ना, जे जे लोक खातात तेच बनवायला लागतं.
हा, ते तर आहेच. तिघी जणी आहेत सोलापूरकडच्या. आता शेंगदाण्याचं तेल, गव्हाचे मोदक खाणारे लोक आहेत आणि कोकणी माणसांमध्ये संसार करतो.
शेंगदाण्याचं तेल.
तर ह्या असा प्रकार आहे. पण आम्ही गव्हाचे पण बनवतो. दरवर्षी मी आणते, पण यावर्षी मला जमले नाही. मग आता बघू, तुम्ही कधी येणार आहे तेव्हा सांगा, मी त्या दिवशी वाढवा. आणि आज तुझी घरी काकून म्हणजे जेवण आलंय आता गणपती.
घरात कोण आहे?
ही जी भाजी असते ना, ही कोकण स्टाईलची भाजी आणि मला खूप आवडते ही भाजी. तर या सगळे जेवायला मस्त भाजी झाली आहे. याला ऋषीची भाजी म्हणतात इकडं बहुतेक. कोकण स्टाईलच्या भाज्या असतात काकूंच्या आणि खूपच देवाचं तर खूप सुंदरच लागतं नैवेद्याचं. तर स्पेशली भाजी आज ह्यांच्याकडे खूप मानाची असते. बाकी तर पुरी खीर तर आपण आहेच ते, पण ही भाजी खूप छान झालेली आहे आणि ही भाजी खाण्यासाठी स्पेशल दरवर्षी मृणालचा गणपती कधीच चुकवत नाही. सो या तुम्ही पण सगळे खायला.
चला पटकन, बाय मिगांग.
बाय.
चल ये तू आता आपल्या बाप्पाला.
रुपाली आंटी.
हो.
ही बोलती तुला.
मिगी केवढं झालंय, एवढंसं माझ्या मांडीत बसायचं, एवढंसं गोदी में भेटतात हा, एवढंसं बसायचं कडेवर मृगा. आता बघा केवढा झाला.
चिंट पाक
अरे बघा ही आपले.
पाक डम डम.
ये माझ्या दे. चला काकू येते, पाया पडते. हे घ्या, पाया पडते. चला चल नीलम ये तुम्ही उद्या. मला तुम्ही सांगा, मग मी गव्हाचे मोदक म्हणजे माझ्या 5 दिवस गणपतीला काहीतरी गोड करतेच ना मी, मग तुम्ही येणार असेल तर गव्हाचे करते मग. चला मग काकू येते. गाईज, तर आता निघालोय आम्ही, खूप उशीर झालाय. मुलाला फार काय मदत करता आली नाही मला, जेवढी होती तेवढं करतो. तेच होतं प्रॉब्लेम की घरी गणपती असतात तर मग एकामेकांना मदतीला नाहीच जात आहेत. तर आता चला, आपल्या पण घरचे बाप्पा आहेत, मग घरी येत असतात ना सगळे लोक माणसं, तर मग हलता येतील तर नक्कीच. पण मी दरवर्षी जे एकामेकांचे गणपती आम्ही चुकवत नाही, किती घाई गडबड असली तरी. चाललो घरी. खूप छान, म्हणजे एक वेगळंच असतं सगळं गोष्टी. आणि मृणालला नेहमी म्हणजे खूप म्हणजे तिला पण घाई असते गणपतीत, मला पण, आपल्या पण घरी गणपती असतात, पण मग ती वाट बघत बसते म्हणजे मग की कधी येणार आहे रुपाली. आणि तिचं ते अक्षरशः ती माझ्यासाठी वेगवेगळ्या भाज्या पण डब्यात वेगळ्या काढून ठेवते आधी. ते हेच प्रेम असतं. म्हणजे खरं तर आम्ही रक्ताचे पण नाही आहोत, पण म्हणतात ना एक काहीतरी ऋणानुबंध असतात आपल्या आदल्या जन्मीचे, जे ओढ असते आणि एक बॉन्डिंग होऊन जाते मग ह्या गोष्टीची. आणि मला माहिती की ती म्हणजे मला तर एवढी धावपळ असते घरी, आपल्या गणपती असतात सगळे, खूप गोंधळ असतो, तरी पण मला माहिती असते की मृणाल माझी आत म्हणजे खूप दिलसे वाट बघते आणि मला तिथं जायला पाहिजे. आणि ही ओढच असते ना जे आपल्याला आपल्या म्हणजे आपल्याला जे जीव लावतात, आपल्यावर जे प्रेम करतात त्यांच्यापर्यंत पोचवत असते. आणि हेच खूप भारी असतं आणि ह्याच्यातच परमेश्वर असतो. आता तुम्ही बघू शकता एवढी घाई गडबड होती, पण तिने दादूला पण ह्याच्यात म्हणजे आर्यमानला पण तिने दिलं. तिचं खूप जीव आहे सगळ्या लेकरांवरती. इवन असं होतं की म्हणजे मला अजून आठवतं आहे हा किस्सा की आम्ही दोघी पण आम्ही कधी एकत्र असो आणि मुलं असो, म्हणजे शेरूचंच आठवतं आहे. असं म्हणतात की प्राणी कधीच फसत नाहीत माणसाच्या बाबतीत, पण शेरू म्हणजे शेरू पण फसायचं, तिला मी समजायचं, मला ती समजायचं, असं लहानपणी मुलंही समजायची असं. तर असतात ऋणानुबंध आणि एक वेगळंच प्रेम बॉन्डिंग आहे. बरेच लोक जसं पाहिजे तसं जज करतात, पण जर खरं प्रेम असतं, निस्वार्थ प्रेम असतं ना, ते कधीच संपत नाही.
हे गोष्ट मात्र नक्कीच खरी आहे. सो चला, आता निघते घरी. आपल्या पण बाप्पाची व्हिडिओ येईल, वेळ मिळाला तर संध्याकाळी करेन. एक थीम वाईज आपला गणपती बाप्पा बनवला आहे मी, तर त्याच्यावरती एक स्पेशल व्हिडिओ येईल. तोपर्यंत ही व्हिडिओ
चीन टपाक डमडम,
एन्जॉय करा आणि गणपती बाप्पा तुम्हाला सगळ्यांना सुख, शांती, आनंद देव, समाधान देव, हीच गणपती बाप्पाशी प्रार्थना.
चीन टपाक डमडम,
चला तर मग आता मी तुमच्या सगळ्यांचा निरोप घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चीन टपाक डमडम.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, उंदीर मामा की.
मोरया मोरया जय. चीन काय जातो ना, म्हणजे असं सूट बीट घालतो ना गोव्याला जाताना, तेव्हा तू पंजाबी दिसते.
पटियाला, पटियाला. अच्छा.
आणि जेव्हा तू चंदनाचा लेप लावता ना सकाळी, तर तू तमिळ वाटते.
हां हां. अच्छा, साऊथची का?
नाही तर तू महाराष्ट्रीयन बिलकुल नाही वाटत.
अच्छा, नक्की मी कोण आहे मलाच कळत नाही. साऊथ इंडियन आहे, पंजाबी आहे, महाराष्ट्रीयन आहे.
तू सगळं दिसते महाराष्ट्रात.
महाराष्ट्र. ओबेरॉय आंटीला पंजाबी दिसते, तुला तमिळ दिसते.